मकर संक्रांत सणाच्या निमित्तानं स्मार्ट किड्स विद्यालयात घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमात सोनई येथील सविता संतोष ढाले यांनी पैठणी व सोन्याची नथ पटकावली आहे. द्वितीय क्रमांक ज्योती गोरक्षनाथ शिंदे तर तृतीय बक्षीस जयश्री योगेश दहातोंडे यांनी जिंकलं. स्पर्धेत दोनशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. सोनईतील होम मिनिस्टरमध्ये सविता ढाले पैठणीच्या मानकरी. उपविजेत्यांना सोन्याची नथ व भेटवस्तू देण्यात आली. अंतिम फेरीत निवड झालेल्या वृषाली झुने, प्रीती सिंहमार, अनिता देशमाने, अर्चना पुरी, प्रियंका अंबिलवादे, पल्लवी कदम व तेजस्विनी ढाले यांना आकर्षक बक्षीस देण्यात आले. प्रथम फेरीत सामूहिक नृत्य सादरीकरण करण्यात आलं. यातून एकत्र संख्यांची घोषणा करून विजेत्या महिलांची निवड करण्यात आली. उपस्थित महिलांना अन्य छत्तीस बक्षिसं देण्यात आले. उखाणे, प्रश्नोत्तर, पाऊली नृत्य, विद्यार्थ्यांची मिमिक्री आदींसह विविध खेळ रंगले. प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी सर्व विविध संकल्पना राबवून खेळाचं उत्कृष्ट सादरीकरण करत कार्यक्रमाची रंगत वाढवली. उपस्थित सर्व महिलांनी कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल प्राचार्य सोनल लोढा यांचे विशेष आभार मानले.
माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांना झेललं असे श्री श्री गणेश आपसे सर, त्यांचा आवाज टाळ्यांचा कसा आला पाहिजे आता जोरदार. अभिमानाने मी सांगते का आम्हाला असे भाऊ मिळाले. आता आम्ही संक्रांतनिमित्त महिलांसाठी काहीतरी खास आपण केलं पाहिजे आणि त्यांना एक आनंदाचा दिवस आपण दिला पाहिजे, या नियोजनाने आमच्या सगळ्या स्टाफने हे नियोजन केलं. सगळं क्रेडिट मी माझ्यापेक्षा माझ्या पूर्ण टीचिंग स्टाफला, नॉन टीचिंग स्टाफला देते. त्या सगळ्या थॉट्स, त्यांच्या आयडिया सगळ्या त्यांच्या होत्या आणि त्यांनी खूप प्रामाणिक प्रयत्न करून, नाही मॅडम आपल्याला अशीच गिफ्ट द्यायची, अशीच पैठणी द्यायची, अशीच नथ द्यायची, आणि माझ्याकडनं ते करून घेतलं, तर आम्हाला कन्व्हिन्स करून. त्याच्यामुळे सगळं क्रेडिट हा सगळ्यात आधी माझ्या स्टाफला जातो. सेकंडली माझ्या स्टुडंटला जातो. त्यांनी इतकं शांतपणे सगळं ऐकलं, मम्मींचं सगळं बघितलं, एन्जॉय केला, त्याबद्दल त्यांचं पण मी आभार व्यक्त करते. थर्डली, खूप उत्स्फूर्तपणे पॅरेंट्सने इन्व्हॉल्वमेंट दाखवली आणि आपलं दुपारची वेळ जी झोपण्याची असते ती त्या आनंदात स्वतःसाठी जगल्या. त्यांच्यातलं हिडन टॅलेंट बाहेर आलं आणि ते आज आपल्याला बघायला मिळालं. तर मॅडमने पहिल्यांदा केलं डायरेक्ट मजल डायरेक्ट पैठणीपर्यंत आणि चांगले चांगले एक्सपर्टला मागे टाकलं. त्याच्यामुळे मी सगळ्या माता भगिनी, पॅरेंट्स, माझी फॅमिली जी मी नेहमी म्हणते स्मार्ट किड्स फॅमिली, तुम्ही सगळे माझे फॅमिली आहात, परिवार आहात. त्याच्यामुळे मी तुमचा आभार नाही मानणार, मी तुम्हाला हक्काने सांगेल का असंच तुम्ही साथ आम्हाला शेवटपर्यंत द्या. आणि स्मार्ट किड्स अकॅडमी आज सगळ्या जिल्ह्यात त्याचं नाव आहे. आपले इथले विद्यार्थी देशाच्या पातळीपर्यंत जावं यासाठी तुमची साथ आम्हाला हवी आहे.